पुढील टप्पा शाळेंना मिळायला पाहिजे या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळात निर्णय झालेला आहे, वस्तुस्थिती आहे आणि त्या शिक्षकांच्या साठीचा जो काही निधी आहे त्या निधीची मागणी विभागाच्या वतीने टप्पा अनुदानाच्यासाठी करण्यात आलेली आहे. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही विनंती करणार आहोत.
ह्या अधिवेशनात कंप्लीट होईल ते, ह्या अधिवेशनाच्या याच्यामध्ये?
ऑलरेडी मागणी केलेली आहे.
ठीक आहे सर, ठीक आहे, thank you, thank you.
अजून काही? पुढील टप्पा शाळेंना मिळायला पाहिजे या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळात निर्णय झालेला आहे, वस्तुस्थिती आहे आणि त्या शिक्षकांच्या साठीचा जो काही निधी आहे त्या निधीची मागणी विभागाच्या वतीने टप्पा अनुदानाच्यासाठी करण्यात आलेली आहे. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही विनंती करणार आहोत.
ह्या अधिवेशनात कंप्लीट होईल ते, ह्या अधिवेशनाच्या याच्यामध्ये?
ऑलरेडी मागणी केलेली आहे.
ठीक आहे सर, ठीक आहे, thank you, thank you.
अजून काही?